आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट इम्तियाज शेख आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत law काय असतं, लॉयर बनण्यासाठी क्वालिफिकेशन काय लागतं किंवा एखाद्याला जर वकील व्हायची इच्छा आहे तर कोणत्या पद्धतीचं शिक्षण, कशा पद्धतीनं पुढे जाता येतं त्या विद्यार्थ्यांना आणि वेगवेगळे जे कायदे आहेत त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून सर्वसामान्य माणूस आणि त्याला कायदा काय असतं हे समजावं. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर मला तुम्हाला पहिलं विचारायचं आहे की मी एक शिक्षक आहे, तर पहिला प्रश्न मी तुम्हाला हाच विचारेल की law मध्ये विद्यार्थ्यांना काय संधी आहेत, what are the opportunities in law, आणि एखाद्या विद्यार्थ्याला जर law करायचं आहे तर त्यासाठी एकंदर प्रोसेस काय आहे लॉयर बनण्यासाठी?
सर, सर्वप्रथम जी law आहे, ज्याला आपण LLB असं डिग्रीला म्हणतात, तर ही जी आणि जी प्रोफेशन आहे ॲडव्होकेट, त्यानंतरच ते एक नोबेल प्रोफेशन आहे असं सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालयांनी खूप खूपदा सांगितलं की ॲडव्होकेट हा एक नोबेल प्रोफेशन आहे. ॲडव्होकेट हा एक ऑफिसर ऑफ the court आहे आणि खूप नोबेल आणि खूप देशासाठी, समाजासाठी, आपल्या गोरगरिबांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी, न्याय जी सत्य बाजू आहे ती कोर्टासमोर आणण्यासाठी ही एक प्रोफेशन म्हणजे एक खूप मोठं प्रोफेशन आहे. खूप वॉस्ट तिचा सिलेबस आहे किंवा त्याची
व्याप्ती मोठी आहे.
व्याप्ती मोठी आहे. तर मला सांगायचं असंच आहे की सर, जी प्रोसेस आहे law करण्यासाठी, तर law आता दोन टर्म मध्ये करता येतो. एक 5 वर्षाचा एक law आहे, म्हणजे BSL असं म्हणतात त्याला, म्हणजे आफ्टर 12, म्हणजे 12वी झाली त्यानंतर 5 वर्षाचा तुम्ही BSL करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला 5 वर्षापर्यंत डिग्री असते. आणि जर तुमचं UG झालं असेल, म्हणजे तुम्ही BA, BSc, BCom काही केलं असेल, तर त्यानंतर तुम्हाला 3 वर्षाचं LLB करता येते. म्हणजे असे 3 इयर्स आणि 5 इयर्स असे दोन टाईपचे कोर्सेस आहेत.
म्हणजे ग्रॅज्युएशन कम्प्लीट असणं आवश्यक आहे का?
येस, नाही नाही सर, ग्रॅज्युएशन असणं नंतर 3 वर्षाचं LLB.
Graduation नंतर.
नंतर आणि 12वी नंतर 5 वर्षाचा कोर्स, म्हणजे दोन.
म्हणजे आता डायरेक्टली 12वी झाल्यानंतर जर आपण law कडे गेलो तर 5 वर्ष करावे लागेल आणि जर ग्रॅज्युएशन नंतर law कडे गेलो तर 3 वर्षाचं.
येस, 3 वर्ष करावं.
ओके.
आणि आता एक महाराष्ट्र लेवलला ऍडमिशन CET म्हणजे law CET म्हणून एक झालेली 2000 I think 16 पासून का 17 पासून चालू आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे जी विद्यार्थी law ला येणार आहे ती वेल क्वालिफाईड, म्हणजे ते टेस्टिंग करून, म्हणजे एक थोडं सामान्य ज्ञान असणं आवश्यक आहे.
म्हणजे ज्या पद्धतीनं डॉक्टर होण्यासाठी नीटची एक्झाम आहे तशाच पद्धतीनं law साठी ऍडमिशन घेण्यासाठी CETची एक्झाम आहे.
Yes.
आणि CET दिल्यानंतर पुढे काय प्रोसेस राहते?
सेम सर, तशीच प्रोसेस आहे. राऊंड असतात त्यांचे, first round, second round, third round. आपलं नंबर ऑफ कॉलेजची लिस्ट येते, तुम्हाला चूज करावं लागते कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन पाहिजे आणि त्या त्या कॉलेजच्या ऍडमिशन प्रमाणे ते फीस असते. म्हणजे जशी फॅसिलिटीज आहे, जसं मुंबई पुण्यासाठी ठिकाणी गेलात तुम्ही तर फीस जास्त असणार आहे. ग्रामीण भागामध्ये आपलं बीड आहे, औरंगाबाद आहे, इतर जिल्हे आहेत, जालना, इथं जिथं मी समजा लॉ कॉलेजेस आहेत, जिल्ह्यावाईज तर आहे, तर तिथं आपल्याला कमी फीस असते. 10,000ला फर्स्ट इयरला, 10,000, 5,000, depend on college system, म्हणजे कॉलेज काय फॅसिलिटी पुरवतो त्याच्यावरती.
तर बऱ्याचशा घटना ज्या आहेत, POCSO जो आहे विषय, म्हणजे अधूनमधून ह्या बातम्या आपण ऐकत राहतो, तर हा एकंदर POCSO कायदा काय आहे?
POCSO जी कायदा आहे सर, त्याला protection of child sexual harassment, sexual activity ji child म्हणजे अंडर 18च्या वर्षाच्या जी खालील महिला असो किंवा पुरुष असो किंवा मग लहान बाळ ज्याला आपण म्हणतात, लहान मुलगा असो किंवा मुलगी असो, जे 18 वर्षाच्या खालील आहे, म्हणजे 18 वर्षाच्या खाली आहे एज, तर त्यांच्यासाठी त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी सेक्शुअल ऍक्टिव्हिटी जी समाजामध्ये घडते ते होऊ नये, लहान लेकरांसोबत त्या गोष्टी घडू नये. बालविवाह आहे, सो 18 वर्षाच्या अगोदर लग्न होतो.
म्हणजे एखाद्या मुलीचं लग्न जर 18 वर्षाच्या आत झालेलं असेल, मुलगा जर सिनियर असेल आणि हे जर कोर्टात केस गेले तर POCSO लागू शकतो.
हो, येस. POCSO लागतो सर. आणि पुन्हा त्यानंतर ते अंडर एजचे जे विवाह, बालविवाह आहे त्याचे बी कायदे लागतात, ती वेगळा कायदा आहे. पण POCSO हा स्पेशल लहान जी मुलं आहेत 18 वर्षाच्या आतील, तर आज हा मुलगा असो की मुलगी असो.
मुलगा असो की मुलगी असो, म्हणजे एखाद्या लेडीजनं एखाद्या मुलाची जरी 18 वर्षाच्या आतील हरासमेंट केलेली असेल त्या पद्धतीनं sexual harassment, तरी पण POCSO लागू होतो आणि मुलगी 18च्या आत असेल आणि जेंट्स सिनियर असेल तरी पण लागू होतो.
Yes yes, हो. आणि फक्त त्याच्यामध्ये सेक्शुअल ऍक्टिव्हिटी प्रोटेक्ट करण्यासाठी, म्हणजे जे सेक्शुअल ऍक्टिव्हिटी करायलेत त्याला कसा आळा घालता येईल कायद्याचा आणि त्याला कसा निर्भया गँगरेप झालता, 2012ची गोष्ट आहे. निर्भया गँगरेपच्या नंतर ही कायदा अंमलात आले, म्हणजे 12 नंतर POCSO Act जे आला त्यानंतर इम्प्लिमेंटेशन 12 नंतरच आहे. आणि त्याच्यामध्ये बघितलं तर म्हणजे जे लहान मुलीवर अत्याचार व्हायलेत, सेक्शुअलची घटना जी घडायली म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये समाजामध्ये, सोसायटीमध्ये, तर ती कसं कंट्रोल करता येईल आणि त्याला कसं थांबवता येईल ह्यासाठी ही कायदा आणलेला आहे. आणि सर याच्यामध्ये रिग्रस पनिशमेंट आहे, रिग्रस पनिशमेंट. त्याच्यामध्ये मिनिमम पनिशमेंट एखादा कोर्ट, मिनिमम पनिशमेंट एखादा कोर्ट 20 वर्षच देऊ शकतो, त्याच्या खाली देताच येत नाही सर. सगळ्यात डेंजरस बाब आहे
म्हणजे ते जर सिद्ध झालं तर 20 वर्षापर्यंत शिक्षा आहे,
पनिशमेंट आहे, शिक्षा आहे सर, त्याच्या खाली देता येत नाही सर.
म्हणजे कैद आहे ते.
त्याच्यामध्ये शिक्षा तर लाईफ इम्प्रिझनमेंटची बी आहे, गँगरेप सारखे अपराध असेल तर डेथ पेनल्टी सुद्धा आहे.
हा,
पण मिनिमम बी जर पनिशमेंट द्यायची विचार कोर्टाने केला कमीत कमी, त्याचं गुड फेथ बघून बाय लिटरली झालं असेल, बाय असं झालं असेल, असं बी जर पुरावे आले समोर, चुकून घडली तरी त्या क्राईम मध्ये पनिशमेंट 20 वर्षाच्या खाली कोर्टाला वाटलं तरी देता येत नाही. म्हणजे 20 वर्षच द्यावं लागेल मिनिमम, त्याच्या पुढे देता येत, त्याच्या खाली देता येत नाही. असा एक क्रायटेरिया पनिशमेंटचा आहे सर.
तुमच्याकडे अशा पोक्सोच्या केस वगैरे आल्या का?
येस आहे. मी सध्या पॉक्सोचे माझ्याकडे एक 7 ते 8 ट्रायल मी चालवितो स्वतः आणि त्याच्यामध्ये काही टेक्निकल बी गुन्हे असतात. आणि टेक्निकल म्हणण्याऐवजी म्हणजे असं टेक्निकलचा अर्थ आमच्या law फील्डमध्ये असा असतो की घडविले गेलेले, म्हणजे मिसयूज केलेलं आहे. बघा, कायदा प्रोटेक्शनसाठी काढलेला असतो, म्हणजे जनताच्या आपल्या सेव्हिंगसाठी, आपल्या प्रोटेक्शनसाठीच कायदा आहे. कोणताही law असेल तर आपल्या प्रोटेक्शनसाठी, पण त्याचा मिसयूज बी समाजामध्ये होतो. एखादी घटना घडलेली नसेल, त्याचा मिसयूज करतात, धमकी देऊन पॉक्सोची केस दाखल करू शकतात. असे बी आता सेल्फ स्टेटमेंटच कंप्लेंट असते महिलाची.
म्हणजे जशा पद्धतीनं काय वेळेस रिअल केसेस असतात, तसं छेडछाडीच्या वगैरे केसेस असतात. पोक्सोमध्ये आणि छेडछाडीमध्ये काय फरक आहे? जे छेडछाडीच्या केसेस वगैरे आपण ऐकतो, तर दोन्हीमध्ये काय फरक आहे?
हा सर, आता एक महिला जी 18 वर्षाच्या पुढील महिला असेल, त्याच्यासोबत छेडछाडीची घटना घडली, बॅड टच गुड टचच्या गुड टच कन्सेप्ट आहे सर त्याच्यामध्ये, की बॅड टच कशाला, बॅड टच हेतू म्हणजे इंटेन्शन जवळ टच करण्याचा माणसाचा बॅड टच म्हणजे सेक्च्युअल हरासमेंटचा सारखा त्याचा इंटेन्शन असेल टच करण्याचा, तर ते बॅड टच म्हणलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
ते 354 जे आपले IPCचे सेक्शन आहेत. आता BNS पण
ते 18च्या खाली असेल तशा पद्धतीचं काय गुन्हा तर ते पोक्सोमध्ये येतं.
नाही, हा तशा पद्धतीने असेल ते पोक्सोमध्ये जाणार, आणि जर 1800 पुढे असेल तर BNSS IPC त्याच्यामध्ये जाणार, छेडछाड जाणार.
हा, छेडछाड
आणि हे असं असेल तर मग ते सेक्शुअल हरासमेंटचे चार्जेस लागणार पोक्सोमध्ये, सेक्शन 8, 12 असे सेक्शन लागणार. म्हणजे 18च्या खाली तुम्ही जर ती ऑफेन्स सेक्शुअल झाला बी नसेल, फक्त हरासमेंट बी झाली असेल तरी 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 लागणार.
तरी पण
म्हणजे फक्त छेडछाड बी झाली असेल तर सेक्शुअल हरासमेंटचे चार्जेस लागणार, लहान असेल तर मुलगी.
ते पुढे राहिलं पुन्हा सिद्ध होणं न होणं ते वेगळा ट्रायलचा पार्ट राहील, कोर्ट डिसाईड करणार.
ते वेगळं, ती ट्रायलचा पार्ट आहे. मग ते केलं नाही केलं ते कोर्टामध्ये म्हणजे कोर्ट डिसाईड करणार. आपण काय म्हणणार, कोर्ट डिसाईड करणार, पुराव्यावर सिद्ध होणार.
आणि
ते
आणखी एक क्वेश्चन आहे माझा तुम्हाला की मोका कायदा काय आहे, जे की सध्या सर्वत्र चर्चेचा विषय, तर मोका कायदा काय?
चर्चेत आहे, चर्चेत विषय. सर, मोका म्हणजे Maharashtra Organise Crime Control Act. Maharashtra Organise Crime Control. Organise crime म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येतो की अनेक टाईपची गुन्हे, ऑर्गनाइज गुन्हे, कोणीतरी मोठं एक हेड असणार आणि त्याचे मग सगळे ती गँग असणार, आणि ती गँग वेगळ्या वेगळ्या म्हणजे गॅम्बलिंग करणं, फिरौती मागणं, मर्डर करणं, ब्लास्टिंग करणं, मोर ऍक्टिव्हिटीज,
म्हणजे मोका कोणत्याही गुन्ह्यामध्ये लागू शकतो जर ग्रुपिंग आहे त्यांची तर.
ग्रुपिंग असेल, टोळी असेल तर. आणि हॅबिच्युअल त्याच्यामध्ये वर्डिंग आहे, म्हणजे ज्याच्यावर लावला जाते ते ऑफेंडर पाहिजे, हॅबिच्युअल पाहिजे, सराईत गुन्हेगार पाहिजे ते. त्याच्यामध्ये त्याची त्याने मल्टिपल्स गुन्हे प्रिव्हियस त्याचा डाटा पाहिजे, त्याने गुन्हे केलेले अनगिनत म्हणजे 12-14 असे क्रायटेरिया असतो आणि त्याप्रमाणे त्या आरोपीवर मोक्का लावला जातो.
मला आणखी एक जाणून घ्यायचंय की घरोघरी नवरा बायकोंचे वगैरे भांडणं असतात वगैरे, जे डॉमेस्टिक व्हायलन्स म्हणतो आपण, तर या बाबतीत कोणते कायदे असतात जेणेकरून समाजालाही कळेल की नेमकं काय असतं ते?
Domestic Violence म्हणून एक ऍक्ट आहे. त्यानंतर 498, ज्याचा आता खूप मिसयूज झाला असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं. Demand of dowry, dowry demand करणं म्हणजे हुंडाबळी, आपण जसं म्हणतात डिमांड करणं की तुझा 5 लाख रुपये घेऊन ये, तोपर्यंत मी तुला नांदविणार नाही. असे केसेस काही टेक्निकल बी गुन्हे असतात सर. मॅक्झिमम तर टेक्निकल गुन्हे जास्त दाखल होतात आणि काही रिअल बी असतात असं नाही म्हणता येणार. आणि मिसयूज खूप झालाय 498चा असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं, सर्वोच्च न्यायालयाने खूप वेळेस सांगितलेलं आहे. आणि जर महिलांसाठी विशेष कायदा म्हणले तर डोमेस्टिक व्हायलन्स, मॅरेज वुमेनसाठी डोमेस्टिक व्हायलन्स आहे, मेंटेनन्स ऍक्ट आहे, स्पेशल अडॉप्शन, म्हणजे खूप असे वुमेनसाठी स्पेशल ऍक्ट आहेत. आणि महिलांना प्रोटेक्शन तिथं दिलेलं आहे की हजबंड अँड वाईफच्या रिलेशनमध्ये काही म्हणजे जुळत नसेल तर त्यांना खूप राईट दिलेले आहेत, मेंटेनन्ससाठी बी law आहे. आणि आजकाल सर समुपदेशन केंद्र बी उभं झालं, अल्टरनेट डिस्प्यूट रेझोल्युशन म्हणतात, म्हणजे जसं महिला मंडळ आहे, प्रोटेक्शन ऑफिसर आहे, ह्यांचे सुद्धा बसून आपसातला वाद आपसात मिटूया आणि नवरा बायकोचे भांडण कोर्टात जाण्या अगोदर जितकं होईल तेवढं बाहेरच सेटलमेंट व्हावं असे सुद्धा प्रयत्न, असे सुद्धा खूप law मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे.
आता यामध्ये जर आपण पाहितलं, जर नवरा बायकोचं जमत नसेल, दोघांमध्ये भांडणं होत असतील, तर याच्यामध्ये बऱ्याच वेळेस खोटे गुन्हे एकमेकांवर दाखल केले जातात.
केले जातात.
मग यासाठी काय बचावात्मक पवित्रा काय असतो?
सर मिसयूज मी आधी सांगितलं की मिसयूज खूप आहे, खूप. 498 आहे, सपोज करा 498 498 आपण आता NSS section दाखल करतात, त्याच्यामध्ये हजबंड वाईफचे भांडण असतात, त्याच्यामध्ये विनाकारण त्यांची सासू सासरे, नंदा नांदावई, पुन्हा त्याची बहीण, ही अननेसेसरी रिलेशन जे लांब दिलेले बहिणी आहेत त्यांची सुद्धा त्याच्यामध्ये अक्युज म्हणून नावं टाकले जातात. म्हणजे मिसयूज असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की रिलेशन कोणासोबत आहे, घरात कोण असणार, हजबंड असणार, त्याची आई, त्याचे वडील, दीर असेल नसेल तरी त्यांचे नाव टाकले जातात. म्हणजे एक मिसयूज आहे की कसं बर्डन आणता येईल हसबंड. आणि काय काय सर रिअल बी असतात, वुमेनवर सुद्धा डोमेस्टिकची घटना घडलेली आहेत. काय काय जे मेल्स ड्रिंकिंग करतात, काही उगरीक स्वभावाचे असतात, ते येऊन घरामध्ये भांडण करतात, एखाद्या महिलेला बांधून मारतात, अशी घटना आहेत. तर असे प्रोटेक्ट करण्यासाठी Domestic Violence Act आणलेला आहे 2005चा कायदा.
आता मी एक जनरल क्वेश्चन विचारतो. जे शेतकरी वर्ग आहे, बांधासाठी कशासाठी छोट्या छोट्या गोष्टीवर हाणामारी करतात आणि मग अशा लोकांना एकतर नॉलेज नसतं आणि कायद्याला सामोरं जावं लागतं, कोर्टात यावं लागतं.
हो.
तर तुम्ही काय सांगाल, यांनी कसं त्यापासून स्वतःचा बचाव केला पाहिजे? तशा परिस्थितीमध्ये शांत राहणं किती महत्वाचं आहे लोकांनी, आणि एकंदर त्याचे दूरगामी परिणाम कोर्ट कचेऱ्याचे काय होतात लोकांवर?
एवढंच मी सांगेन याच्यामध्ये की जर छोटे मोठे वाद असेल बांधाचे, तुमचे गावातील ग्रामीण भागात जास्त याचा परिणाम, छोटे मोठे बांध असेल किंवा बांध कोरीत कोरीत कुणी रात्री हळूच पुढं नेतो, असे बी काही केसेस मी पाहिलेले आहेत. थोडं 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 करत करत ती बांध पुढं नेणार, पुन्हा म्हणणार माझा शेत आहे. असे काही राजकीय हेतून बी केलेले असतात काही घटना. आणि माझा सहज म्हणणं आहे की जेवढा होईल तेवढा आपसात बसून ही वाद मिटवायला पाहिजे. का तर आपण जी कोर्टात जर आला तर कोर्टात पाहिलं तर मॅक्झिमम भांडण जी सिव्हिल डिस्प्यूट आहेत, जमिनीबद्दलचे वाद आहेत, हे सर्व जास्तीत जास्त नातेवाईकमध्ये, ब्लड रिलेशनमध्ये भांडण आहेत. एक विशेष लक्ष दिलं तर मॅक्झिमम क्रायटेरिया काढलं तर भावा भावाविरुद्ध, बाप लेकाविरुद्ध, चुलत मामा, असे रिलेटिव्ह मध्येच भांडण आहेत. तर ते शेजारी शेत असतं, एखादा व्यक्ती त्याच्यामध्ये आरमोठापणा करतो, बांध कोरीत नेतो, भांडणं सुरू होतात. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये सर्वांनी बसून आपसात आहे ना, आपण सगळे एक आहेत, आपण बसून ही वाद मिटवता येतं. आणि कोर्ट बी त्यामुळे लोक अदालत अशी गोष्टी काढलेल्या आहेत. लोक अदालत अल्टरनेट डिस्प्यूट काढलेले आहे, बाहेरच्या बाहेर आपसातला वाद आपसात मिटूया, वेळ टाइम पैसा वाया घालू नये. हे सर्व बाबी कोर्टाने सुद्धा, गव्हर्नमेंटने सुद्धा ह्याला पहल केलेली आहे. म्हणजे गव्हर्नमेंट बी आहे, ज्युडिशरी डिपार्टमेंट सुद्धा आहे, ह्याला सुद्धा प्रोटेक्ट करतंय की तुम्ही ही डिस्प्यूट आपसात मिटवा.
हो, म्हणजे आणि प्रॉब्लेम असेल तर तो कायद्यानं सॉल्व्ह करा.
हा प्रॉब्लेम असेल आणि खरंच जर कुणी असं करत असेल तर त्याला कायदा आहेच ना.
हो.
मग जर जाणून बुजून कुणी कुणाला सतवीत असेल मग त्याच्यासाठी विशेष कायदा आहे. म्हणजे मग ते कायदे आहेत ना, त्याच्यामध्ये त्याच्यावर विरोधात FIR होणार, NC दाखल होणार, प्रोसिडिंग चालणार, कोर्टामध्ये तारखा करावं लागणार आहे, जामीन घ्यावं लागणार आहे, त्याच्यामध्ये 3 वर्षापर्यंत शिक्षा आहे जर खरंच कुणी जाणून बुजून कुणाला त्रास देत असेल तर. असे आहेत. पण विनाकारण कुणी कुणाला केलं तर मग निश्चित त्याला कायदा तर प्रोटेक्ट करणार ना, त्या ज्याच्यावर विक्टीम आहे, ज्याच्यावर अन्याय होईल त्याला कायदा प्रोटेक्ट करणार.